अरे, एक मिनिट थांबा, फोन बाजूला ठेवा आणि झोपा. नीट ऐका, कारण आता आपण झोप तुमच्या शरीर आणि मनासाठी किती फायदेशीर आहे ते पाहणार आहोत. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमचं शरीर दुरुस्तीच्या स्थितीत जातं. ते तुमचे ऊती, स्नायू आणि पेशी दुरुस्त करते, तुम्हाला पुढच्या दिवसाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार करते. आणि माहित आहे का, तुमची रोगप्रतिकारक शक्ती खूपच मजबूत होते, जी तुम्हाला घाणेरडे जंतू आणि दाह यांच्याशी लढण्यास मदत करते. राईट? पण थांबा, अजून आहे. झोप कोर्टिसोल, इन्सुलिन आणि भूक नियंत्रित करणारे हार्मोन संतुलित करते. कमी झोप आणि तुम्ही तुमच्या हृदयाचे आरोग्य आणि चयापचय बिघडवत आहात. बरोबर ऐकलंत? अपुरी झोप वजन वाढवू शकते आणि मधुमेह देखील होऊ शकतो. आता मेंदूच्या शक्तीबद्दल बोलूया. झोप ही रात्रीतून मेंदूची डिटॉक्स प्रक्रिया आहे. ती स्मरणशक्ती, समस्या सोडवण्याची कौशल्ये आणि शिकण्याची क्षमता वाढवते. शिवाय ते तुमच्या भावनांना नियंत्रणात ठेवते, जेणेकरून तुम्ही आजूबाजूच्या प्रत्येकाला रागवू नका. पुरेशी झोप नसल्यास तुम्हाला मेंदू मंदावणे, एकाग्रता कमी होणे आणि मूड स्विंग्सचा अनुभव येऊ शकतो. थोडक्यात, झोप ही तुमच्या शरीराची सर्वात चांगली मैत्रीण आहे, जी तुम्हाला शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त, मानसिकदृष्ट्या तीक्ष्ण आणि भावनिकदृष्ट्या संतुलित ठेवते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रात्रभर जागे राहण्याचा विचार कराल, तेव्हा लक्षात ठेवा, झोप ही केवळ विलास नाही, तर ती गरज आहे. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.